आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपद प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
बापू नवले, इतर सगळा युवा ग्रुप आहे. आणि रस्त्याच्या बाबतीत जे रखडत पडलेलं काम आहे मंजूर असताना, त्या बाबतीत सुद्धा येत्या 2 ते 3 दिवसात जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही दाजीआप्पा देशमुख, सुधीर थिटे, सुरेश बापू नवले आमदार साहेबांना भेटून निवेदन देऊन आणि बांधकाम अधिकाऱ्यांना भेटून आम्ही पाठपुरावा करतोय. आणि ह्या भागातून आलेले खासदार आणि आमदारांनी आता इथून पुढे ह्या गुमस्ता सोसायटीच्या भागावरती जी दुर्लक्षित भाग आहे त्याच्यावरती लक्ष ठेवावं, ही तमाम माता भगिनीच्या आणि युवक कार्यकर्त्यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतोय. आणि या कार्यक्रम
समाधान दादा आवताडेंनी रस्त्याला 10 लाख रुपये मंजूर केले.
आणि समाधान दादा आवताडेंनी सुद्धा 10 लाख रुपये मंजूर केलेले आहेत.
2 दिवसात चालू होतील.
त्यामुळे त्यांनी सुद्धा मनावर घेऊन लवकरात लवकर त्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करावी.
त्यांचे आम्ही आभारी.
प्रणितीताई शिंदेनी सुद्धा शब्द दिलेला आहे दाजीआप्पा देशमुखांना, जी काय विकास कामासाठी निधी लागेल ते मी देते. कारण आपण त्यांना मतदान करून त्यांना दिल्लीत संसद भवनामध्ये पाठवलेलं आहे, ही आपण त्यांना दिलेली ताकद आहे. त्यामुळे आपला हक्क आहे त्यांचा. दाजीआप्पांचा संपर्क चांगला आहे त्यांचा, खासदार प्रणितीताई शिंदेचा. त्याच्यामुळे आज खरोखरच योग आला. सगळ्यांच्या साक्षीनं, विठ्ठलाच्या साक्षीनं, माझ्या हस्ते, दाजीआप्पांच्या हस्ते, सुधीर थिटे असो, सुरेश बापू नवलेंच्या हस्ते नारळ फोडून आणि माता भगिनी सुद्धा एक जी सौभाग्यवती म्हणून त्याला ती पवित्र समजलं जाते, ती हळदी कुंकू लावणं, ते सुद्धा काम त्या माता भगिनीने केलेलं आहे. आणि खरोखरच ह्या पाण्याला थोड्या दिवसात सुरुवात होईल, प्रत्येकाच्या दारापर्यंत पाणी पोचल आणि लवकरात लवकर ठेकेदारांनी काम अतिशय जबाबदारीने आणि योग्य दर्जाचं काम करावं ही त्यांना मी विनंती करतो. आणि मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, माझ्या हस्ते नारळ फोडून संयोजकांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
प्रसन्न.
महाराजा होलसेल कलेक्शन, रेडीमेड कपडे विश्वातील एक अग्रगण्य नाव म्हणजेच महाराजा कलेक्शन. सण असो किंवा लग्नाची खरेदी, महाराजा कलेक्शन is best selection. नामांकित कंपनीचा व दर्जेदार क्वालिटीचा माल. बच्चे पार्टीसाठी fancy dress, branded jeans, sherwani, T shirt, तसेच मेन्सवेअरमध्ये formal, casual, partywear shirt, T shirt, विविध ब्रँडच्या कॉटन जीन्स, प्रिंटेड शर्ट, त्यासोबतच महिलांसाठी नाविन्यपूर्ण रंगाच्या व डिझाईनच्या वेगवेगळ्या साड्या. यामध्ये कॅटलॉग, काठपदर, कॉटन डिझायनर आणि फॅन्सी साड्याचा भव्य खजिना. तसेच मुलींसाठी घागरा dress, ladies all type hosiery, त्यासोबतच प्लाझो, वन पीस घागरा आणि dress material, jeans, long dress, frock, ladies top अगदी होलसेल दरात. ग्राहकांचे समाधान हेच आमचे ध्येय. आमचा पत्ता: तिऱ्हेमार्ग रोड, तारापूर नाला, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. Mobile number 7507311951.